हदगाव तहसील कार्यालय व पंचायत समिती येथे पिण्यासाठी पाणी नाही. फ्रीजमध्ये आढळले पाण्याऐवजी केबल वायर. एप्रिल महिन्याला सुरुवात झाली असून सध्या उन्हाची तीव्रता सुद्धा वाढली आहे. हदगाव तहसील कार्यालय व पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध नाही. फ्रीज असून त्यामध्ये पाणी नसल्यास दिसून आले आहे. हदगाव तालुक्यात अनेकांनी वैयक्तिक पानपोई ठेवली असून मात्र हदगाव तहसील कार्यालय व पंचायत समिती विभागांमध्ये येणाऱ्या नागरिकांना व महिलांना, लहान बालकांना पाणी मिळत नसल्याने त्यांची पुरती तारांबळ उडाली आहे. विशेष म्हणजे पुरवठा विभागात येणारे नागरिक व महिला, वयोवृद्ध नागरिक, बालक हे तहसील कार्यालय व पंचायत समिती विभागांमध्ये कामानिमित्ताने मोठ्या प्रमाणात येत असतात. मात्र तहसील कार्यालय व पंचायत समिती विभागात त्यांना प्यायला पाणी नसल्याचं दिसून आले आहे. आपल्या वैयक्तिक कामानिमित्त आलेल्या नागरिकांना पाणी पिण्यासाठी काम अर्धवट सोडून तहसीलच्या बाहेर जावे लागते. पंचायत समिती विभागामध्ये एकतर तहसील कार्यालयमध्ये दोन फ्रीज आहेत, पण या दोन्ही फ्रीजमध्ये पाणी नसल्यामुळे अनेकांची पाण्यासाठी चेष्टा उडत आहे. प्रशासकीय कर्मचाऱ्यांना व कामासाठी आलेल्या नागरिकांना व महिलांना पिण्यासाठी पाणी लागत नाही का, असाही प्रश्न उपस्थित होत आहे. जनसामान्यांचा प्रहार दिवससाठी भगवान कदम, नांदेड.